या भूमिकेमध्ये सभागृहामध्ये सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी, विधान परिषद सगळ्या लोकांनी मराठा आरक्षणासाठी पाठिंबा दिलेला आहे. हे प्रतिनिधी निवडून येत आहेत जनतेमधून. आता माझं स्पष्ट म्हणणं आहे की या पवार साहेबांनी परवाच्या दिवशी सुद्धा स्पष्ट, कालच स्पष्ट केलेलं आहे, आरक्षण टिकणारं दिलं पाहिजे. जे आरक्षण टिकत नाही, ओबीसी मधून आपण आरक्षण देण्याच्या संदर्भातला निर्णय सरकारला घ्यायचा असेल, ज्यावेळेला नवी मुंबईला या आंदोलनाचा शेवटचा ज्यावेळेला आंदोलन झालं त्या त्यावेळेला ज्यावेळेला शेवटचं आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या नवी मुंबईच्या आंदोलनामध्ये शासनाच्या वतीने एकनाथजी शिंदे असतील किंवा त्यावेळच्या सरकारने काही आश्वासनं दिली होती. आता जरांगे पाटलांचं म्हणणं काय आहे की तुम्ही समिती नेमली होती, त्या समितीचे अध्यक्ष बदलले, नवीन अध्यक्ष केले, त्या समितीला परत तुम्ही सहा महिने मुदतवाढ दिलेली आहे. मग ही मुदतवाढ देत असताना आत्तापर्यंतच्या समितीने काय काम केलं, त्यांना तो अधिकार आहे का, कायदा काढण्याचा अधिकार त्यांना आहे का, असे अनेक प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. तुम्ही ज्यावेळेला आंदोलन मागे घेतलं त्यावेळेला जी आश्वासनं केले त्यातले एक तरी पूर्तता केली का, याच्या संदर्भामधला त्यांनी काल प्रश्न विचारला. जे न्यायमूर्ती शिंदे आले होते त्यांच्याकडे सुद्धा त्यांनी हे मुद्दे मांडलेले आहेत. ओबीसीतून आरक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला ओबीसीचा कोटा वाढवावा लागेल. हे केंद्रामध्ये असलेला अधिकार आहे आणि केंद्रातला असलेला अधिकाराचा उपयोग हा राज्यकर्त्याने, मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही लगेच आरक्षण देऊ, हे राज्याच्या हातात आहे, तर त्यांनी तशा प्रकारचा निर्णय घ्यावा. आता काय केलं जात आहे की तो निर्णय घेऊन त्यांनी लगेच केंद्राकडे केला तर हा वाद मिटू शकतो, परंतु तो वाद मिटवायचा नाही अशी राज्यकर्त्यांची भूमिका सध्या दिसते. कारण एका बाजूला ओबीसीचे नेते विरोधामध्ये बोलतात, एका बाजूला मुंबईमध्ये आलेल्या आर्थिक मुंबईमध्ये जरांगे पाटलांचं वादळ आलेलं आहे, त्यामध्ये त्या असलेल्या लोकांनी ज्या पद्धतीने तो मोर्चा आलेला आहे तो बघितल्यानंतर सरकार तो दाबण्याचा प्रयत्न एका बाजूला करत आहे. म्हणजे सरकारची भूमिका ही संशयास्पद आहे. जर तुम्हाला खरोखर दोन महिन्यापासून त्यांनी सांगितलं मी या तारखेला मी इथं आंदोलनाला येणार आहोत, तोपर्यंत सरकारने हालचाल का केली नाही? आता जी हालचाल करण्याचं दाखवलं जात आहे ते त्याच वेळा केला असता तर हे मोर्चा इथं आला नसता आणि त्या मोर्चेकरांचे हाल झाले नसते. आज खरी वस्तुस्थिती आहे की त्या पद्धतीने तिथं आता त्या मोर्चेकरांची कोंडी केलेली गेलेली होती, ती बघितल्यानंतर सरकारची भूमिका फार स्पष्ट आणि चांगली असं दिसत नाही. जिल्हा परिषद पंचायत स्थानिक पत्राच्या निव स्थानिक स्वराज्य निवडणूक आहेत, त्या निवडणुकीच्या माध्यमातून सरकार मग परत एकदा जाती धर्माचं राजकारण करतंय काय ही शंका यायला वाव आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की आम्हाला विचारतात काही लोक पवार साहेबांची किंवा महाविकास आघाडीची विरोधी पक्षाची भूमिका काय, मला आश्चर्य वाटतं की सत्तेमध्ये आम्ही आहोत का ते आहेत कळत नाही. जर तुम्ही सत्तेमध्ये आता तुमची भूमिका एकदा स्पष्ट करा ना. तुम्ही आज ओबीसी मधून आरक्षण देणार आहात का ते स्पष्ट बोलत नाही.
त्याबरोबर आम्ही त्याचा अभ्यास करतो म्हणून तुम्ही सांगताय. बरं, तुम्ही सांगितलं ओबीसी मधून देताच येणार नाही तर दुसऱ्या कशा पद्धतीने देणार आहात ते तरी एकदम स्पष्ट करणं आहे. समितीचा अहवाल येऊन द्या, कुणबीचे दाखले येऊन द्या, मग कोण कुणबी याचं या ठिकाणी निदर्शन येऊन द्या, त्यांना देऊन टाकू. हे करण्यापेक्षा ठोस निर्णय ओबीसी मधून तुम्ही देऊ शकता का नाही देऊ शकता, जे आम्हाला विचारतात त्यापेक्षा त्यांनी सांगावं. आणि देणार नसाल तर या मराठ्यांना आरक्षण कशा पद्धतीने कसं देणार, हे टिकणारं टिकणारं सगळं सांगताय, ते कसं देणार हे त्यांनी सांगावं. आणि वेळ पडली तर आम्हाला चर्चेला बोलावं, आम्हाला कधी चर्चेला बोलवत नाही आणि तुम्ही आमच्याकडून बाहेरून माहिती घ्या, तुम्ही तुमची भूमिका जाहीर करा. हे मला वाटतं की राजकारणासाठी फक्त याचा वापर केला जातो असा माझा आरोप आहे.
पण या आंदोलनामध्ये जे मुंबईकरांचे हाल होत आहेत किंवा आंदोलकांचे हाल होत आहेत, काय याच्यावर काय ना काहीतरी लवकरात लवकर तरी तोडगा निघालाच पाहिजे ना, त्याबाबत विरोधी पक्षाची भूमिका काय?
पण साहेब.
हे आमची विरोधी पक्षाची भूमिका अशी आहे की त्यांनी सरकारने ताबडतोब याच्यावर निर्णय घेणं गरजेचं आहे. हे निर्णय का आम्ही घेऊ का, विरोधी पक्षांनी घेतलं काय ते अंमलबजावणी होणार आहे का? ह्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची आहे. हे वातावरण चिघळू नये. उद्यापासून आता गणपती गेल्यानंतर परत मुंबई पूर्वीप्रमाणे ऑफिसेस, कार्यालय वगैरे ती सगळी चालू होईल. सगळ्या तिकडे अडथळा निर्माण होतोय सगळे तिकडे. आधी बघा सरकारने काय केलंय की जिथून आंदोलक मुंबईला जात होते तिथं प्रवेशबंदी केल्यामुळे सगळे रस्त्याने पूल पॅक झालेले आहेत आणि तिथंच आंदोलक सुद्धा अडचणून पडलेले आहेत. याच्यामध्ये त्यांची भूमिका मुंबईमध्ये प्रवेश करावा म्हणून नव्हती का आंदोलक परत त्या ठिकाणी असुविधा मिळाली म्हणून परत त्या ठिकाणी माघार घ्यावी अशी होती, हे त्यांनी त्यांचा खुलासा करणं गरजेचं आहे. मी स्वतः नवी मुंबईला पाहिलेलं आहे. नवी मुंबईमध्ये मागच्या वेळेला आंदोलन झालं होतं त्यावेळेला आमच्या व्यापाऱ्यांपासून सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मदत केली होती. त्यामुळे आता कुठल्या धर्माला मदत करतोय त्यापेक्षा माणुसकीला मदत केली होती. त्या माणुसकीला मदत करताना आत्ता सुद्धा नवी मुंबईमध्ये लोक आश्रयाला येत आहेत. त्यांना त्या ठिकाणी नवी मुंबईचा रेल्वेच्या बाजूला असल्या सिडको एक्झिबिशनमध्ये तिथं थांबायला मिळालं म्हणून नशीब आहे, नाहीतर प्रचंड पावसामध्ये त्यांचे हाल आहे. ते जाणीवपूर्वक होऊ नये असं सरकारला वाटत असेल तर त्यांनी तसा निर्णय घेणं गरजेचं आहे.
सदावर्ते कायमच टीका करताना दिसतो, विशेषतः पवार साहेबांबद्दल आणि उद्धव ठाकरेंबद्दल पण त्यांनी आता आंदोलनाच्या अनुषंगाने.
काही लोक जे टीका करतायत त्यांना टीका करण्यासाठी त्यांना मुद्दाम ठेवलेलं आहे आणि ते टीका करत असतील तर त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं कारण त्यांच्याबरोबर विचार त्यांची टीकेला महत्त्व देऊ नये अशा विचाराचे आम्ही आहोत. त्यामुळे त्यांच्या टीकेला फार महत्त्व देण्याच्या बाबतीत मला गरज नाही, आता मला असं वाटतं. आता राहिलं आम्ही भूमिका काही लोकांनी स्पष्ट केली. आत्ताच्या घडीला सुद्धा या आंदोलनाबाबत साताऱ्याचे आमदार खासदार वगैरे आम्ही सगळे आहोत. आता त्या प्रत्येकाने आपली भूमिका त्याप्रमाणे स्पष्ट करणं गरजेचं आहे. काय नक्की काय काय नाही काय करायचं ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे ना, की नक्की कशातून दिली पाहिजे. मराठा आंदोलनाला पाठिंबा सगळे देत आहेत, भूमिका स्पष्ट का होत नाही?
आपण ज्यावेळेला निवडणुकीला पाठिंबा मागतो त्यावेळेला निवडणुकीला पाठिंबा मागत असताना आता या निवडणुकीच्या संदर्भात तुमची निवडणुका संपल्यात, आता आता लोकांना अपेक्षा आहे, मग त्या अपेक्षा पूर्ण करताना ज्यांना पाठिंबा दिला, जरांगेंनी पण पाटलांनी पण पाठिंबा दिला होता आणि तो पाठिंबा दिल्यानंतर आता त्यांची भूमिका नक्की काय, संजय राऊतांनी सुद्धा सांगितलेलं आहे, अनेक लोकांनी सांगितलं आहे. आता लोकांची भावना जो आहे त्या भावनेशी त्यांना ती भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे. आणि भूमिका हीच असायला पाहिजे की कुणाला धक्का न लावता द्यायची असेल तर कशी द्यायची, ही जोपर्यंत सरकार पूर्ण करत नाही, सांगत नाही, तोपर्यंत हे अधांतरी ठेवण्याचं काम होत आहे.
मंत्री चंद्रकांत पाटील बोलतायत की ओबीसीतून आरक्षण देणं अशक्य आहे.
मी तोच प्रश्न मांडतोय ना, जर ओबीसी मधून असं आहे, ओबीसीतून आरक्षण देणं जर शक्य नाही, मग कशातून आरक्षण देणार ते तरी सांगाल का नाही?
आता त्यांची अकरा वाजता बैठक झाली, त्याच्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली.
मग ते आरक्षण कशातून दिलं पाहिजे? तुम्हाला कोटा वाढवल्याशिवाय होत नाही, ते कोटा त्याशिवाय टिकत नाही. कोटा वाढवायचं कोणी? हे राज्य सरकारने वाढवून केंद्रामधून तो कायदा मंजूर झाला पाहिजे. जो तामिळनाडूचा मंजूर झाला तसा पवार साहेबांनी सांगितलं तसा तो कायदा केंद्रातून करा पाहिजे. आता तसं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं पाहिजे. त्यांच्या भाजपच्या असलेल्या पक्षाचं सरकार तिथं आहे, त्यांनी जाहीर केलं पाहिजे की यस, आम्ही ह्याच्यातून इतका कोटा वाढवतो आणि त्याच्यामधून कोटा वाढवून आम्ही त्याच्यामध्ये त्यांना आहे त्या ओबीसीच्या कोट्याला धक्का न लावता कोटा वाढवू शकतो का नाही, म्हणजे दोन्ही लोकांना समाधान होईल. तो कोटा वाढवून तसा केंद्रातून लगेच आदेश काढून टाका, आमचं तेच मागणं आहे. पण ते करायचं नाही असेल तर मला माहित नाही.
जरांगे पाटलांच्या हात आहे अशी चर्चा आहे उपोषणाला बसवण्यासाठी.
असं आहे की पवार साहेबांचा हात आहे असं म्हटलं जातं. माझ्या माहितीप्रमाणे डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे, सगळी यंत्रणा त्यांच्याकडे आहे. मग पवार साहेबांचा हात असेल तर त्यांनी सिद्ध करून दाखव. पवार साहेबांनी बोलले नाही तरी मग पवार साहेबांची भूमिका स्पष्ट करावी. आणि पवार साहेब नाही म्हटले मग पवार साहेबांचा अदृश्य हात आहे म्हणून सांगितलं जातं. आता याच्या मागे कोणाचा अदृश्य हात आहे का स्वयंस्फूर्तीने मराठे आले, स्वयंस्फूर्तीने जरांगे पाटील आले, हे एकदा सरकारकडून उगीच ते संभ्रमावस्था ठेवून लोकांमध्ये गैरसमज करून राजकारण करण्याचे हे बंद करावं. आज चौथा तिसरा दिवस आहे, हा जसजसा दिवस वाढेल तेवढं वातावरण बिघडत जाईल. माझी हात जोडून विनंती आहे सरकारला, कोणी काय कोणता पक्ष कोणाची भूमिका याच्याकडे न बघता या आंदोलनाला गांभीर्याने घ्यावं आणि मार्ग काढण्यासाठी त्यांनी भूमिका स्पष्ट करावी. त्या समितीच्या अहवालाची वाट न बघावी, कुठली वाट न बघता सरकारची जी समिती आहे तिने आजच्या आज बैठक घ्यावी, जे काही निर्णय घेणार आहे ते पटकन घ्यावे आणि तसे निर्णय जाहीर करावे असं माझं मागणं आहे.
बैठकीत त्या ज्या कमिटीत आहेत मराठा समिती उपसमितीची, त्या तीन मंत्री जिल्ह्यातलेच आहेत. त्या कमिटीत वारंवार कालपासून बैठक, आजपासून बैठक सफल होता दिसत नाही.
मी मगाशी म्हणालो आहे की मला जसं विचारता भूमिका काय तुमची, तशी सगळ्यांना जिल्ह्यातल्या प्रतिनिधींना त्यांची भूमिका स्पष्ट विचारा आणि त्यांची भूमिका स्पष्ट आहे का नाही ती त्यांनी खुलासा करा. आता त्यांची भूमिका मी कशी सांगू?
साहेब, सातारा जिल्ह्यातील नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका होणार आहेत तर त्याच्यात महाविकास आघाडीची भूमिका तुम्ही म्हणता की आम्ही लढणारच आहोत, पण सातारा शहर नगरपालिका जी आहे, जे भाजप दोन्ही नेते आता भाजपचे आहेत, खासदार आमदार, तर तिसरी आघाडी म्हणून आपण तिथं भूमिका पूर्ण पूर्ण पॅनल.
आम्ही लढणार आहोत, आम्ही लढणार आहोत पूर्ण पॅनल. आता याच्यावर परत तुम्ही चर्चेत आणू नका, लढणार आहोत का नाही लढणार आहोत.
पवार गटाचे नेते.
आम्ही सांगितलं लढणार आहोत.
ठीक
आता मग त्याच्यावर आता शंका आणू नका.
पण जेव्हा
मग आता महाविकास आघाडी लढणार का एकटे लढणार का कसे लढणार का ते मग दोघं भाऊ एकत्र आल्यानंतर काय करणार का तुम्ही काय करणार? आम्ही निवडणुका लढणार एवढं आहे. आघाडी तर आघाडी, नाही तर स्वतः.
जेव्हा शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आरक्षण मराठ्यांना का दिलं नाही, असा पण प्रश्न उपस्थित होतो.
कुठला
असा पण प्रश्न उपस्थित होतोय.
तो जी आर तर निघाला होता.
मराठा आरक्षणाची धार जी आहे ती पवारसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर होती का मुख्यमंत्र्यांच्या काळ संपल्यानंतर आता वाढली?
एकोणीसशे ब्याऐंशी पासून मागणी होती
हा काय
मराठा आरक्षणाची.
हो आहे ना, एकोणीसशे ब्याऐंशी पासून आधा. मग पवारसाहेब सातत्याने तेच सांगतात की तांत्रिक अडचण काय आहे ते सांगतात तुम्हाला. ते म्हणतात राज्यात केंद्रात तुमचं सरकार होतं, मग आता तुमचं पण सरकार आहे त्याप्रमाणे तुम्ही निर्णय घ्या ना.
मग त्यावेळेस का नाही झालं असं प्रश्न उपस्थित होत आहे.
आता ते त्यावेळेला प्रयत्न केले ना, त्यावेळेला प्रयत्न केले, त्यावेळेला घेण्याचा प्रयत्न झाला असेल, टिकला नसेल, कोर्टात टिकला नसेल, सगळे प्रश्न आहेत.
त्यावेळेस झालं पाहिजे होतं ना.
आता ती प्रश्न हे करण्यापेक्षा त्यांनी काय वारली तुम्ही वासरू मारायचं का असा प्रकार प्रश्न करण्यापेक्षा आत्ता जो प्रश्न समोर उभा आहे त्याला मार्ग काढायचा तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. आरोप प्रत्यारोप राजकारणात इतक्या विषयासाठी होतात ना. आत्ता विषय काय आहे, आता त्या काळात झालं नाही म्हणून तुम्ही करणार नाहीत का असं सांगून टाका. पवार साहेबांच्या काळात झालं नव्हतं म्हणून आम्ही देणार नाही असं तरी सांगा ना. माझा साधा प्रश्न आहे ना सगळं.
साहेब, तुम्ही मुख्यमंत्र्यांना तशी विनंती करणार आहे की कोटा वाढवण्यासंदर्भात केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला जावा असं आपण काय मागणी करणार?
आम्ही विनंती करण्यापेक्षा त्यांच्या त्यांनी एवढी तज्ज्ञ समित्या नेमलेल्या आहेत, त्यांनी त्यांचा रिपोर्ट द्यायला पाहिजे.
पण साहेब भूमिका घेताना तुम्ही म्हणताय तसं भूमिका घेताना दिसत नाही.
अहो, राज्याचे प्रमुख म्हणून त्यांनी भूमिका स्पष्ट केली पाहिजे. काल त्यांनी भूमिका काय स्पष्ट केली की ओबीसी तुम्हाला देता येणार नाही, पण तरी सुद्धा मी त्याचा माहिती घेऊन कसं मार्ग काढता येईल तो काढतो. किती दिवस लागणार मार्ग काढायला? आमची सूचना एवढीच आहे की मार्ग काढेपर्यंत आता ते आंदोलन मागे घेणार नाही. त्यांच्या तब्येतीची आंदोलनाची तीव्रता धाकता वाढू नये, एका बाजूला ओबीसी लोक आंदोलन करायच्या बाबतीमधला निर्णय घेतात, समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये असं जर वाटत असेल तर एकदा ठोस भूमिका घेतली की मी ओबीसी मधून आम्ही देता येणार नाही, ते टिकणार नाही. दबकत दबकत का बोलतोय आपण? आणि जर तसं टिकणार नसेल तर मग तुम्हाला आम्ही कोटा वाढवून देऊ का?
अहवाल येणार, मग ते काय अहवालामध्ये आणतायत ते सगळ्यांची पडताळणी करतायत. किती महिने झाले पडताळणी करतायत. मग हे पडताळणी करताना जी नावं येतील त्याच्यामध्ये त्यांना आम्ही लाभ देऊ, जी नाही येणार नाही ते हे नाही आहे. बरं, आपलं म्हणणं काय आहे की या बाबतीमध्ये तुम्ही त्यांना देणार नसाल तर नाही म्हणून सांगा, ओबीसी मधून देणार नसाल तर मग कुठल्या ह्याच्यातून देणार आहात? दहा टक्के तुम्ही बोलला एस सी बी सी मधून दिलेला आहे, दहा टक्के आरक्षण मराठ्यांना दिलेलंच आहे, मग दहा टक्क्याचा कोटा वाढून सोळा टक्के करता येतो का किंवा ओबीसीचा कोटा वाढून देता येतो का? साधा प्रश्न आहे. हे भुजबळ साहेबांनी पण सांगितलं होतं. आता ते सर्व जर सत्य असताना मार्ग का निघत नाही हे शंकेचं कारण आहे.
साहेब, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन तुम्ही करणार आहात आंदोलन, पण आता इथं पण अगदी पालकमंत्री असतील वगैरे, हे बाकीचे आमदार असतील, ते सांगतायत एवढ्या एवढ्या नव्वद टक्के जिल्ह्यात पेरण्या झाल्यात, पण वस्तुस्थिती.
ताईच्या बैठकीला माझे मुद्दे स्पष्ट शब्दात मांडलेले आहेत, ते तुमच्यापर्यंत आले नसतील कदाचित. माझं म्हणणं आहे की ओला दुष्काळ जाहीर करा. निकष आपल्याकडे काहीच गावं अशी आहेत की जिथं पासष्ट टक्के मिलीमीटरच्या वरती पाऊस पडल्यानंतर सुद्धा तिथं त्यांची दुष्काळ जाहीर केला नाही. पासष्ट टक्के मिलीमीटर पाऊसपेक्षा तो किती दिवसामध्ये किती मिलीमीटर पाऊस पडला याला महत्त्व द्या. ज्यांच्या पेरण्या झाल्या नाही, ज्यांनी पेरण्यानंतर केल्या त्या पावसामध्ये त्या पेरण्याची नासाडी झालेली आहे, नुकसान झालेले आहे. जी आर जो म्हणतो तो जी आर कुचकामी आहे, तो तात्पुरत्या स्वरूपात रस्ते पूल दोन लाख आणि एक लाख ह्याला दुरुस्त्या म्हणत नाही, त्याला कायम स्वरूपात तोडगा काढण्याच्या संदर्भातली भूमिका त्यांनी घेतली पाहिजे. ती घेण्याच्या संदर्भात सरकार अपयशी आहे. महाराष्ट्रातला मोर्चा नाशिकला निघतो याचा अर्थ सातारा जिल्ह्यातले प्रश्न नाही आहे असं नाही आहे. त्यामध्ये साताऱ्यांचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, त्या कर्जमाफीचा प्रश्न आहे, अवकाळी पावसाचा नुकसानीचा प्रश्न होता, त्यानंतर विम्याचा प्रश्न आहे, त्यानंतर अदानीच्या असलेल्या स्मार्ट मीटरचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर त्यामध्ये कंपल्सरी केलेला सौर ऊर्जेचा प्रश्न आहे. अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नासंदर्भामध्ये आम्ही आवाज उठवणार आहोत.
सुप्रिया सुळेंना मराठा आंदोलकांनी घेराव घातलाय आणि सुप्रिया सुळेंना मराठा आंदोलकांनी घेराव घातलाय आणि शरद पवारांनी आमचं वाटोळं केलंय अशा घोषणाबाजी देखील केल्या जातात.
आणि आ आता जरांगे साहेब काल पण म्हणाले की आमच्या आंदोलनामध्ये असे कोण कोण काही लोक घुसत आहेत जे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतायत. हे नक्की आंदोलन मराठा आंदोलन आहे का कोण आहे याचा विषय घ्यावा.